मला जायचं होतं आज लाडक्या बहिणीचे पैसे काढायला. चला हो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या. हाय सगळ्यांना, तर कसे आहे सगळे? I hope सगळे मजेत आहेत. आणि जी काल आपण पूजा मांडली होती, त्या पूजे आंघोळ वगैरे करून घेतली, पटकन आवरून घेतला, मुलं शाळेत गेले आणि त्यानंतर पूजा आपली उचलायची होती. मग पूजा उचलली, सगळं आवरून वगैरे घेतला, नैवेद्य वगैरे काढून घेतला आणि छान अशी नंतर पूजा करून घेतली. त्यानंतर बाकीचे कामं करायला घेतले. डेलीचं रुटीन तर असतेच आपलं, कपडे धुणं, भांडे धुणं, हे तर चालूच राहते, स्वयंपाक करणं, मुलांचं आवरणं, हेतून सगळं स्वतः व्हिडिओ क्लिप घेणं स्वतःची स्वतः, ते चालूच राहते आपलं. त्यानंतर सगळं वगैरे आवरून घेतलं आणि जायचं होतं मला आता <laughs> त्या गोष्टीमध्ये की जे लाडक्या बहिणीचे पैसे किती जमा झालेत आणि किती आले तर किती महिन्याचे आले ते चेक करण्यासाठी. तर तुम्हाला किती आले बरं लाडक्या बहिणीचे पैसे आणि मला किती आले असतील तुम्ही सांगताल का? आणि त्यानंतर गेले मी आधार सेवा केंद्र इथे गेलेले, ते छोटंसं असते तिथे केंद्र, ते केंद्रामध्ये गेले. पण तिथे गेले चेक करायचं तर खूप सारी अशी गर्दी होती, मग काय वेळ लागला थोडासा. त्यानंतर मग घरी आलो, घरून आवरून वगैरे घेतलं, दूध वगैरे घेतलं, शिवांचं आवरलं, शिवांशने तर होमवर्क पटकन कंप्लीट केला. त्यानंतर तुमची एक कमेंट होती, तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, तुम्हीच सांगा आता. मग त्यावर मी नंतर एक तुम्हाला त्याचं उत्तर देईल, आमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. आणि प्लस बाकी काय म्हणता, तर माझ्या लाडक्या बहिणीचे मी पैसे फायनली काढलेले आहेत. तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये मी लाडक्या बहिणीचे पैसे किती घेतलेले आहेत. आणि त्यांनी घेतले आणि त्यांनी एकदा मोजले पैसे. त्यानंतर शिवांश पण होता, शिवांची चूळबूळ चालूच होती. नंतर आम्ही पैसे वगैरे काढले आणि नंतर गेलो, माझे थोडे जे साड्या ब्लाऊज टाकले होते तिकडे गेलो, साड्या पिकोफॉल केलेल्या होत्या त्या घरी घेऊन आले. आणि चला तर आजच्या दिवसासाठी एवढंच होतं. टाटा बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे किती जमा झालेत आणि माझे किती जमा झालेत हे जर तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला सांगते. चला बाय.